नमस्कार लाडक्या बहिणींनो, Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण एक लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा कधी जमा होणार आहे, हा सन्मान निधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, या संदर्भात आपल्याला एक महत्त्वाचे अपडेट मिळाले आहे. तर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्याला या संदर्भात महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्याची प्रक्रिया म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे. त्याचनंतर ही प्रक्रिया दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, ज्यांचे खाते आधारशी लिंक आहे, ज्या महिला या योजनेमध्ये पात्र आहे, अशा महिलांना लवकरच हा सन्मान निधी लाडक्या बहिणींचा हा जमा होणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि अजूनही आपण Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.